घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News.
शिबिराची सुरुवात ग्रामपंचायत सरपंच आनंदराव आदाटे, उपसरपंच संदीप पाटील, चव्हाण गुरुजी, राजू शिंदे, संपत शिंदे तसेच आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर, भाळवणी पंचक्रोशीमधील ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत आरोग्य शिबिराची सुरुवात झाली. जवळपास दोनशे नागरिकांनी आजच्या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. त्यामधील पंचवीस पेशंट मोफत मोतीबिंदू ऑपरेशनसाठी पाठवण्यात आले. सर्वांचे अनुराधा I super speciality hospital, Sangli येथे डोळ्यातील मोतीबिंदूचे मोफत ऑपरेशन होणार आहे. वरद विनायक सामाजिक संस्थेच्या या कार्यासाठी अनेक नागरिकांनी शुभेच्छा दिल्या. Bureau report, seven star news.